महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी नमस्कार मी प्रिया झामरे महिला व बाल सुरक्षा कल्याण फाउंडेशन कार्यकारी अध्यक्ष महाराष्ट्र सर जून जून महिन्यामध्ये काही विद्यार्थी आहेत त्यांनी मला सोशल मीडियाच्या माध्यमातून मला कळवलं कारण सोशल मीडियावर मी नेहमी ऍक्टिव्ह असते त्यामुळे माझ्या माझी सोशल प्रोफाईल बघून त्यांनी मला मेसेज केला की आम्हाला पण प्रमाणपत्र आमची सुटत नाही काही आमची मदत करा त्या अनुषंगाने मी तहसीलदार विलास तरंगे अंबाजोगाई हो जिल्हा बीड यांच्याशी संपर्क केला यांचा नंबर घेऊन मी यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मी अनेकदा सांगण्याचे प्रयत्न केले की विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र सुटत नाही त्यामुळे त्यांचं त्यांना मदत करण्यात यावी परंतु साहेब ऐकायला तयार नव्हते आणि त्यांनी माझ्यासोबत अरेरावेची भाषा केली आणि त्यानंतर अरेरावेची भाषा केल्यानंतर त्यांनी मला पुरावे मागितले ते पुरावे मागितले त्यामुळे मग मला वरिष्ठांना ते पुरावे द्यायचे होते ॲक्च्युली ते विद्यार्थी खोटं बोलत आहेत की तहसीलदार खोटं बोलत आहेत काय ह्या निष्पन्न काय आहे म्हणून मी याचा सहानिशा करण्यासाठी मी जेव्हा बीड इथे जेव्हा अंबाजोगाई इथे आल्यानंतर अंबाजोगाईमध्ये स्टिंग ऑपरेशन करून सहा सेतू केंद्रावर गेल्यानंतर असं कळलं की खरोखरच सेतू केंद्रवाल्यांकडे इतकं म्हणजे त्यांना लुट लुटमार चालू आहे जनतेला की मराठा जात प्रमाणपत्र बनवण्यासाठी अक्षरशः दोनशे दोन हजार चार हजार आठशे पंधराशे अशा प्रकारची रक्कम आकारण्यात येत आहे आणि ते स्टिंग ऑपरेशनची जे व्हिडिओ आहेत मी वरिष्ठ अधिकारी महसूल विभाग सगळ्यांना पाठवलं त्यावर अंबाजोगाईचे उपविभागीय अधिकारी यांनी दखल घेतली आणि त्यांनी सहा सेतू केंद्र रद्द केले आणि एक बोगस सेतू केंद्रावर त्यांनी फोर्ट त्याचा गुन्हा दाखल केला शासनामार्फत ते झाल्यानंतर परत मी खोलत गेले की ऍक्च्युली याचा तहसीलदार तरंगे यांचं काय काम चालते आणि कारण ते म्हणाले मला की मी आठ तास नाही तर मी बारा तास जनतेला सेवा देतो कार्यालयात राहून त्यामुळे असं कुठेच घडत नाही त्यानंतर हे खोलात जेव्हा विषय गेला त्यानंतर हे सगळे एक एक मुद्दे जे आहेत सगळे समोर आले आहे आमच्यासमोर आणि ते सगळे कागदपत्र मी कलेक्ट केले पत्रकार किंवा के इतर काही सामान्य नागरिकांकडनं जे पीडित लोक आहेत जे आता समोर येऊ शकत नाही पत्रकारांचे किंवा अधिकाऱ्यांच्या समोर येऊ शकत नाही कारण त्यांना माहिती आहे की ज्याप्रमाणे शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे तहसीलदार विला विलास तरंगेने मार मारपीट केलेली आहे अशी दहशत झालेली आहे तहसील कार्यालय अंबाजोगाईमध्ये त्यामुळे तहसीलदाराच्या समोर प्रत्येक व्यक्ती येऊ शकत नाही याच्या त्यापूर्वी आमदार नमिताताई मुंजळे यांनी पण तक्रार केली की अशा अशा प्रकारचं चा गोड चालू आहे भ्रष्टाचार भर, चालू आहे धान्यामध्ये अनेक प्रकार तक्रारी केल्या आहेत पीडित लोकांनी त्या पीडित लोकांनी मला डॉक्युमेंट्स पाठवले माझ्या व्हॉट्सअपला म्हणा किंवा इतर मेलच्या द्वारे मग त्या याच्या अनुषंगाने मी जेव्हा स्टडी केली त्या पत्र पत्रव्यवहाराची त्या स्टडीनुसार मग कळलं की अशा अशा प्रकारचा भ्रष्टाचार गेलेला आहे काही वरिष्ठ अधिकाऱ्यांचे अधिकार वापरून तहसीलदार विलास तरंगे यांनी बेकायदेशीरपणे नियम आहे आदेश पारित केलेले आहेत ते आदेश पारित केल्यामुळे आज इतका मोठा भ्रष्टाचार झाला अंदाजे आम्ही फक्त पन्नास कोटीचा भ्रष्टाचार झाल्याचं आम्हाला लक्षात आलेलं आहे कारण ज्या वेळेस नगर रचनाकार किंवा एस ओ यांची परवानगीच नाही आदे मंजुरीच नाही मिळाली तर तहसीलदार विलास तरंगे यांनी वाणिज्य प्रयोजनासाठी जागा कशी दिली आदेश पारित का केले हा सगळा म्हणजे कुठेतरी एका याच्यावरून लक्षात येते की तहसीलदार विलास तरंगे यांनी किती आदेश असे पारित केले आणि असे निदान जवळपास चार तीनशे साडेतीनशे ते चारशे आदेश पारित झालेले आहेत आणि बेग तो आपल्या पदाचा तहसीलदार पदाचा गैरवापर करून आज जनतेला तिथे जनतेची लुटमार सुरू आहे आणि मोठ्या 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 बिल्डरकडून किंवा मोठ्या मोठ्या व्या व्यापाऱ्याकडून ते कोना -कोना सर ना, ना, ले ले न, मला ते सांगता येणार नाही कारण अजूनपर्यंत ते डॉक्युमेंट मिळालेले नाही कारण याच्यासाठी मी त्याच्यासाठी निवेदन दिलेलं आहे अर्ज केलेला आहे की मला हा प्रकारामधला घोटाळा मला समोर आणण्यासाठी मला डॉक्युमेंट पुरवण्यात यावे परंतु तसे कुठलेही डॉक्युमेंट मला कुठल्याही गरज व्यक्तीचा सहभाग आहे नाही सर याच्यामध्ये कुठल्याही राजकीय व्यक्तीचा सहभाग नाही याच्यामध्ये सामान्य नागरिकांचा इव्हन इथे मला असं मला फेक आय वरून मला इतर कर्मचाऱ्यांनी मेल केलेला आहे जे कोतवाल जे आज कोतवाल एक तलाट्यासोबत कार्यरत असायला पाहिजे हे सगळं पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की कोतवाला कोतवाल हा तलाट्यासोबत कार्यरत असतो सज्जावर परंतु तसं नसताना कर्म अधिकारी वर्ग हे आपल्या बंगल्यावर काम करायला सांगतात आपल्या कार्यालयामध्ये काम करतात आणि कार्यालयामध्ये खाजगी लोकांना नियुक्त करून ते पैसे वसुली करून राहिले सर अंबाजोगाई शहरामध्ये हा प्रकार खूप जास्त प्रमाणात चालला आहे आरोप केला महसूल मंत्र्यांना सुद्धा बरोबर आहे बर सर महसूल मंत्र्यांच्या निदर्शनात ज्या वेळेस मी हा वे प्रकार लक्षात आणून दिला त्यावेळेस महसूल मंत्र्यांनी लगेच त्याच अर्जावर ताबडतोब दखल घेऊन त्यांनी पंधरा दिवसात विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना स्वतः लक्ष देऊन अहवाल मागण्या मागण्याचे आदेश दिलेले आहेत तसे असताना सुद्धा त्यांनी समिती गठित केली एसआयटी समिती गठीत करून त्यांनी दहा दिवसात विभागीय आयुक्तांनी अहवाल मागितला परंतु विभागीय आयुक्तांनी पंधरा दिवसात अहवाल महसूल मंत्र्याला दिला नाही आणि एसआयटी समितीने मी हो सर याच्यामध्ये कसं आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांचा संपूर्ण हात आहे यांच्यामध्ये कारण त्यांना पाठीशी घालण्याचं काम वरिष्ठ अधिकारी करताय जर मी वारंवार पत्रव्यवहार करत आहे पाठपुरावा करताय मी माझे प्रथम दर्शनी सगळे पुरावे दिलेले आहेत प्रथमदर्शनी पुरावे दिल्यानंतर एका पुराव्यावर माणसाला एखाद एक तहसीलदाराला महसूल मंत्र्यांनी फक्त गाणं म्हटल्यासाठी तहसील कार्यालयाच्या खुर्चीवर बसून गाणं म्हटल्यासाठी तर निलंबित होऊ शकते तर कोट्यवधीचा भ्रष्टाचार केल्यानंतर तहसीलदार विलास तरंगेला पाठीशी घेण्याचं कारण काय कारण विलास तरंगे, तरंगे यांचा भाऊ हा मन, मुख्य मुख्यमंत्री कार्यालय पुढचं पाऊल हे मी जर आता जर या दोन दिवसामध्ये जर मंडळ अधिकारी राम मगर तहसीलदार विलास तरंगे तलाठी यांनी केलेल्या बेकायदेशीर कामावर यांच्यावर कारवाई सर झाली नाही किंवा निलंबित करण्यात आले नाही तर पुढचं पाऊल माझं हेच असेल की मी उच्च न्यायालयामध्ये धाव घेणार आणि मी यांच्यावर खटला दाखल करणार धन्यवाद